तर गागा भटाला ती फार मोठी शिवी आहे. निर्णय न घेणाऱ्या लोकांना असणारा सत्ता देऊ नका एवढंच मी. आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की त्या कालावधीला आणि मनुस्मृतीला चॅलेंज उभं केलं, आलुतेदार बलुतेदार यांचं सैन्य उभं केलं आणि एक राज्य उभं केलं. याचा असणारं सोळाव्या शतकातलं शैल्य हे आता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आर एस एस स्वतःच्या डोक्यामध्ये कॅरी करते, याचा मी असणारा निषेध करतो. आणि या निमित्ताने आर एस एस आणि बी जे पी जो शिवाजी महाराजाचा अपमान केलेला आहे, हा मी असं म्हणेन एक फार मोठा अपमान आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी असताना माफी मागितली.
तो दाऊद इब्राहिम
तो मागणार नाहीत याची माझी खात्री आहे. आणि त्याचं कारण असं आहे की ते झालं तर गागा भटाला ती फार मोठी शिवी आहे आणि म्हणून ते करणार नाही.
तो दाऊद इब्राहिम कोण ज्याची संपत्ती
ज्याला वेळ येईल त्याला सांगतो ना, तुम्ही का काळजी करताय, नका काळजी करू तुम्ही.
आपण भाषणात असं उल्लेख केला,
मी भाषणात उल्लेख केला तो कोण आहे तो मी तुम्ही तुम्हाला निश्चितपणे सांगेन, त्याची काळजी करू नका तुम्ही.
दोन दिवसामध्ये भाजपाची पोलखोल केली जाणार आहे.
जागा वाटपावरून आपण
दोन दिवसामध्ये भाजपाबद्दल तुम्ही पोलखोल करणार आहात.
हो, ते ते दोन दिवसामध्ये थांबा, अठ्ठेचाळीस थांबा, कशाला उगीच हे करत बसता.
दोन दिवसात येणाऱ्या विधानसभामध्ये आपली भूमिका काय राहणार आहे? महाविकास आघाडी सोबत जाणार आहेत का आपण, का स्वतंत्र गट आपलं
ते तेही आम्ही तेही आम्ही असताना ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका. ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका तुम्ही.
सर, येणाऱ्या निवडणुकीमध्ये समविचारी पक्षांना सोबत घेणार, जसे की मुस्लिम आहेत आणि ओबीसी आहे आणि दलित
हिंट दिली पाहिजे सर?
आम्ही असताना ओबीसी ओबीसी
आहे.
एखादी ब्रेकिंग लातूरमध्येही देत जावं साहेब.
बरोबर ओबीसी ओबीसी बरोबर दिले ना तुम्हाला आता देवेंद्रची ब्रेकिंग.
अजून हे एक हे एक ब्रेकिंग द्या.
जसं की एम I am I
आम्ही असणारा ओबीसी बरोबर असणारा समझोता आमचा झालेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या ओबीसी संघटना ज्या आहेत त्यांच्याबरोबर समन्वय समित्या इलेक्शनच्या स्थापन झालेल्या आहेत, प्रचाराच्या झालेल्या आहेत. महाराष्ट्रभराचा आदिवासी जो आहे त्याची असणारं एकजूट आम्ही असणारं बांधतोय आणि कदाचित मुंबईमध्ये दहा नऊ दहा तारखेला त्याचा अनाऊन्समेंटही होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकंदरीत आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो असं तुम्ही समजा.
लातूरमध्ये आपण विनोद खटकेंना प्रवेश दिलेला आहे पक्षामध्ये आणि आपण जाहीर केलं, तर त्यांना उमेदवारी देणार आहेत का? काय जबाबदारी आहे?
ते ते माझं म्हणणं असं आहे की उमेदवारी जी आहे ती पक्षाची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे ते डिसाईड करेल कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं.
आणि ते घोषणाबाजी.
त्या ठिकाणी होत होत्या.
ते लोक करत असतात.
सर, एकीकडे आपण काँग्रेसला विरोधी करताय आणि दुसरीकडे म्हणतात काँग्रेसनं जर मला सोबत घेतलं असतं तर त्यांच्या एकशे वीस जागा निवडून आल्या
हो, बरोबर आहे. असं ते एकशे वीस नाही, मी असं
असत्या.
दोनशे वीस
म्हणालो दोनशे वीस नाही, मी असं म्हणालो की
दोनशे सॉरी.
दोनशे वीस
त्यांनी जर आम्हाला घेतलं असतं, आणि मी आठ महिन्यापूर्वी म्हणालो होतो की बीजेपीला आम्ही दोनशे वीसच्या वरती जाऊ दिलं नसतं. गरीबाला बरोबर घ्यायचं नाही याच्यासाठी काँग्रेसवाल्यांनी स्वतःची पंतप्रधान पदाची खुर्ची सुद्धा सोडायला तयार आहेत, हे मी लोकांना समजावून सांगतो.
विधानसभेत जर आपल्याला काँग्रेसकडून ऑफर भेटली तर आपण स्वीकारतात?
का तुम्ही आपण
आमची असं कमिटी जी आहे पक्षाची ती विचार करेल आणि त्याच्यावरती निर्णय घेईल.
सर, मराठा समाजाच्या मराठा समाजाच्या संदर्भामध्ये शरद शरद पवार ठोस भूमिका घेत आहेत.
वंचित बहुजन आघाडी त्यांना छोटासा प्रश्न आहे.
जरांगेंच्या जरांगेंच्या बोलण्यावर लक्ष देत नाहीत असं तुम्ही म्हणाला आणि तुम्ही असंही वक्तव्य केलेलं होतं की मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांना मतदान करू नये.
हो, मी असं केलंय याचं कारण असं आहे की साध्या प्रश्नावरती जर निर्णय घेता येत नाही तर उद्या देशापुढे संकट उभं राहिलं ते काय निर्णय घेणार आहेत? निर्णय न घेणाऱ्या लोकांना असणारा सत्ता देऊ नका एवढंच मी म्हणतोय.
विधानसभेसाठी काही विधानसभेसाठी एखाद्या राजकीय पक्षासोबत काही चर्चा झालेली आहे का?
Thank you.